ह्यालाच घेणार आम्ही, ह्यालाच घेणार. गोडा फुल जर. अरे अरे तसं कसं जाईल? अरे तसं कसं जाईल ते? माझा आहे तो, माझा आहे पण तो तुझा नाही आहे. बघ कसा करतोय तो बघा. हा बघ माझं गुनी बघू आहे, तुझं काय नाही आहे त्याच्यात. थांब, त्याला कुठे ओढतोय? त्याला नाही ओढायचं गोल्डन, त्याला नाही ओढायचं. अरे त्याचा पाय तोडशील. अरे माझा टेडी आहे तो, तुझा नाही. गोल्डन माझा आहे तो, थांब, माझा आहे तो, तुझा दुसरा घेऊया, थांब. अरे म्हणजे त्याला घ्यायचा नाही, घ्यायचा नाही आम्ही. इकडे इकडे याला थांब थांब, दाखवते दाखवते तुला, थांब. असं काय गोल्डन असं करताय? माझं टेडी आहे हा, माझं टेडी आहे हा, माझं टेडी खूप चांगलं आहे. गोल्डन डांबीस आहे माझा टेडीच खूप चांगला आहे. गोल्डन डांबीस आहे, गोल्डन फुल डांबीस आहे. अरे तुझा पाय तोडशील तू, फाडून टाकशील त्याला. कसं धरलंय बघ, काठी घेणार आता. असं नाही करायचं, असं नाही करायचं. थांब थांब, सोड सोड गोल्डन, असं नको करू. आपला आहे ना तो, आपला आहे ना तो. माझा टेडी खूप चांगला आहे, माझा टेडी खूप चांगला आहे, खूप चांगला आहे तो. बघ म्हणजे बाबू ती. हा बघ गोल्डन, हा बघ गोल्डन डांबीस, हा गोल्डन डांबीस आहे. कसा होतोय ते बघायला. नाही नाही, मी मी देणार, मी देणार. अरे मी देणार नाही, माझा टेडी आहे तो, माझा टेडी आहे. पाठीमागे कसं राहिलाय तो. अरे थांब थांब गोल्डन, नाही त्याला नाही तू हे करायचं, तो आमचा आहे फक्त. तू माझं ऐकत नाहीस ना मग, तू माझं ऐकत नाहीस ना, तू का नाही माझं ऐकत मग? माझं टेडी ऐकतो, माझा टेडी ऐकतो. कालपासून टेडीवर लक्ष ठेवलंय. मी यालाच घेऊन फिरायला जाणार आहे, जाणार आमच्या टेडीला मी फिरायला घेऊन जाणार. गोल्डनला मी घेऊनच जाणार नाही, गोल्डनला मी घेऊनच जाणार नाही. आमच्या टेडीला आम्ही फिरायला घेऊन जाणार. हा बघ कसा बसलाय तो. अरे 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 फुल आ रागवला रागवला गोल्डन रागवला. टेडी टेडी आमचा येतो, आमचा येतो. गोल्डनला राग आलाय, गोल्डनला राग आला. गोल्डनला किती राग आला बघा, रागावलाय कसा तो. हॅलो टेडी, टेडी माझा गुदी बाबू. गोल्डन आमचा नाही, गुदी आहे, गुदी आहे. गोल्डन आमचा डांबीस आहे, गोल्डन आमचा डांबीस आहे. आम्ही नाही गोल्डनला गेला, आम्ही ह्यालाच घेणार फक्त. आम्ही ह्यालाच घेणार, आम्ही ह्यालाच घेणार, आम्ही ह्यालाच घेणार. गोल्डन फुल जळ. अरे येडाच आहेस तू खरंच. तुला घेऊ उचलून, तुला घेऊ? हा हलका आहे, तू जड आहेस, तुला कसं घेणार उचलून मी? काय आलं? जळका जळका, एक नंबरचा, एक नंबरचा जळका. गोल्डन कलर एक नंबरचा जळका.
हा बघा, बॅट घेऊन आलाय गोल्डन आता. त्याचा तोडणार आहे म्हणून आम्ही ते लपून ठेवलेली. बॅट आणि बॉल पण आहे इकडे. बॉल इकडे कुठेतरी मी लपून ठेवलेला त्याचा. हा बघा इकडे, हा बघा, हा बॉल आहे. तो खेळतच नाही नीट. ह्या बघ बॉल पण आहे, पण ते खेळत नाही. गेल्या वेळी तोडून टाकलेलं, म्हणून आम्ही त्याला देत नाही बॅट बॉल. आता बॉलकडे लक्ष आहे, बॉलकडे. बॉल नाही देणार मी. तू माझ्यावर खेळायचं तर मी तुला देणार. खेळणार आहेस तू? खेळणार आहेस? बॅट बॉल खेळणार आहे? नाही, आम्हाला ते खेळताच येत नाही. आम्हाला फक्त चावता येतो. हा बॉल पण चावला नाही त्याने, म्हणून आम्ही दिला नव्हता त्याला. बॉल हवा झालाय, बॅट लोक. हे असं चावतो तर काय करायचं ते याचं कार्टूनचं? किती चावतोय बघा. आता अशी फिरणार आहे हा घेऊन. हा फिर फिर फिर, ये ये गोल्डन, ये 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 ये. असं नको, तिकडे घेऊन फिर. हा ये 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 ये, हळू हळू हळू. ती बॅट मोठी आहे बाबया, ती तोडणार आहेस तू. हे काय, हे काय, हे कुठचे प्रकार? ह्याला फक्त चावायचं असतं, खेळायचं बिळायचं काय नाही त्याला कळत, फक्त चावायचं. आम्ही सगळी झाली खेळणी नवीन आणलेली सगळी, दोन मी लपून ठेवलेत म्हणून ती आहेत, नाही तर मग ती बाकीची सगळी खेळणी चावून बिवून त्याचे धागे बिगे बॉलचे काढून टाकलेले आहेत. ते प्लास्टिक नको काढू वरचं, ते लहान पोरांचे बॅट आहे, पण ह्या कार्टूनवाला काहीतरी हवं ना. ते चावू चावू नको तू, खेळ असं, खेळ असं. त्याने चावून ती खराब करणार. अरे बॉल बॉल पळाला, बॉल पळाला, अरे बॉल गेला तो. बॉल चावू नको गोल्डन. गोल्डन आता लपून राहतोय बघा कसं, चावून तो चेपणार आहेस.
आता बघा, हे घेऊ का ते घेऊ? हा घेतला मी त्याच्याकडे काढून. आता जर ह्याला ना तुम्ही सांगता टेबल उचलून ठेवा बोलून, पण हा कसा आहे माहिती आहे, आता हे टेबल मी इकडे सरकून ठेवलेलं होतं तरी पण तो टेबलाच्याच खाली लपायला जातो. आणि ते टेबल असं सरकून इथे जर टेबल असतं तरी ते तिकडे सरकून घेऊन जाणार, असं कार्टून आहे तो, अजिबात ऐकायला बघत नाही तो. ती बॅट मिळाली ना जरा खुश आहे तो, थोडा वेळ चावणार आहे, नंतर मी काढून घेणार आहे त्याच्याकडनं, काही तो ठेवणारच नाही बॅट. बघा बघा, तुम्ही घेईन काढून म्हणून लपायला बघतो तिकडे. हां हां, काय काय काय, हळू हळू हळू, चल दे आता मला, बस झालं घेणं. बॉल लपून ठेवते हा त्याचा. हे दे मला बॅट दे, चल खेळण्यासाठी आणली आहे, तू काहीतरी करत बसशील, नको ते. बॉल लपून ठेवला त्याचा, आता बॅट पण आता ठेवणार आहे. कार्टून कार्टून गोड चावायची नाही आहे, ती खेळायचं आहे त्याने. त्याचं प्लास्टिक काढलंस तू आता वरती. ती गाई किती गाई बघा. आता मी घेणार, आता मी घेणार, आता मी घेणार, आता मी घेणार. अरे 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 अरे, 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 हळू हळू. ही गाई गाई गाई, ताप दे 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 मला, दे दे मला दे. बघ देत नाही बघ कार्टून. अरे तसं कसं जाईल, अरे तसं कसं जाईल ते. हा बघा परत आता ते टेबलाच्या खाली गेलाय. आता टेबल कुठे ढकललं नाही बघा, ते टेबलाच्या खाली लपायला भेटतं ना म्हणून तो ते असतो. आता कसं असं पळतोय ते बघा, घेऊन म्हणजे मी काढून घेणार ना म्हणून त्याचे नखरे चालू आहेत. दे चल चल दे मला, चल दे, नको दे, नको आपलं. बघा गुरगुरतोय कसं तो. दे गोल्डन, नाही नाही देणार तुम्हाला. मी बॅट आणली तुला आणि मलाच दाखवतोय नखरे करून. जर बॅट दे. तिथे खेळणीच नव्हती काय, हे बॅट दिसली म्हणून आणली. हा खेळणार आहे तरी पण. चल दे मला. कसा लपतोय बघा हा. जातोय. चल दे मला दे. नको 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 गोल्डन, नको ती नको. राहिलाय बघा कसा तो. नाही दाट तुटतील. काढून घेईल म्हणून कसा राहिलाय बघा, गच्च धरून राहिलाय. अरे तुझ्या दात तुटेल येड्या. कोण ओरडलं? थांब गोल्डन वेडा आहेस, हळू जरा. कोण ओरडलं सिटी? खाली बघ मांजर आली दोन मांजर आहे ती बघ, ती बघ दोघं जण आहेत, फाईट करणार आहेत ती. बघते स्वीटी, बघतीये त्यांना. इथून तुम्हाला दिसणार नाही, ती दोन मांजर आहेत तिथे.
मला वाटतं बोका असणार आहे तो. हा ना गोल्डन स्वीटी बघते बघा. स्वीटी, तू कधी फाईट केली आहेस? स्वीटीने पण केलं नाही, गावी जाऊन केलं नाही एकदा. इथे मांजरं भरपूर असतात खाली. बघतीये स्वीटी, वाकून वाकून बघत असते त्यांना. म्हणून आम्ही स्वीटीला बाहेर नाही पाठवत, कारण खाली मांजरं पण बरीच आहे. बघते बघा कशी ती स्वीटी कशी राहिली आहे बघा ती. कोण दिसलं तुला? दिसलं तुला स्वीटी? होय ग. खाली मांजरं पण भरपूर आहेत आणि कुत्रे पण येत जात असतं, म्हणून आम्ही यांना पाठवतच नाही दोघांना पण. गावी जाऊन फिरतात ती, नाही तर इकडे नाही फिरत तशी खाली. इथून दिसणार नाही तुम्हाला मांजर तिकडे आहे ते. झाड आहेत बरीच. हा बघा इथे आहे तो. ही बघा तुम्ही बोर्ड दाखवते. इथे एक आहे मांजर आणि इथे एक आहे. इथे इथे दोन मांजरं दिसते.